नमस्कार गंगाखेड, आपण पाहत आहात व्हिजन न्यूज महाराष्ट्र. Maa Jijau व माता सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंती व नामविस्तार दिनानिमित्तानं गंगाखेडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यान कार्यक्रमाची खास बातमी. Maa Jijau Jayanti व माता सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने गंगाखेडमध्ये उत्सव साजरी करणार. नामविस्तार दिनाच्या निमित्तानं व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन, सामाजिक परिवर्तनाचा संदेश. सिटीझन न्यूज प्रतिनिधी, गंगाखेड. Maa Jijau व माता सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंती व नामविस्तार दिनानिमित्तानं गंगाखेड शहरात व्याख्यानाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 14 जानेवारी 2026 बुधवार रोजी संध्याकाळी 6 वाजता हा कार्यक्रम गोल्डन ड्रीम्स इंग्लिश स्कूल, कृष्णानगर, गंगाखेड येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राध्यापक मारुतराव साळवे सर, संचालक TM science college, Gangakhed हे भूषवतील, तर कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात प्राध्यापक डॉक्टर अनिल शिनगारे सर, इतिहास संशोधक यांनी Maa Jijau Savitribai Phule यांच्या कार्याचा ऐतिहासिक व सामाजिक संदर्भ उलगडून सांगतील. प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर भीमराव खाडे सर, ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी हे उपस्थित राहणार आहेत. विद्यापीठ नामविस्तार दिनानंतर वर आंबेडकर चळवळीची दिशा आणि दशा या विषयावर सखोल मार्गदर्शन श्रीयुक्त भीमराव खाडे सर करतील. यांनी सामाजिक न्याय, शैक्षणिक आणि संवैधानिक मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करतील. कार्यक्रमाचे आयोजन वंदना ग्रुप महिला मंडळ, कृष्णानगर, गंगाखेड, जिल्हा परभणी यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमासाठी शहरातील बंधू भगिनींनी नामविस्तार दिनानिमित्त आणि सावित्रीबाई फुले जयंती आणि राजमाता जिजाऊ जयंती निमित्तानं जिजाऊ प्रेमी आणि सावित्री प्रेमी, त्याचबरोबर भीमप्रेमींना विशेष विनंती आहे की आपण हा कार्यक्रमासाठी वेळेवर उपस्थित राहावे, ही सर्वांना वंदना ग्रुप महिला मंडळ, कृष्णानगर, गंगाखेड यांनी केले असून कार्यक्रमातून सामाजिक समता, शिक्षण व परिवर्तनाचा संदेश देण्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. समाज परिवर्तनासाठी प्रेरणा देणारा हा कार्यक्रम गंगाखेडमध्ये ठेवण्यात आला असल्याचे महिला मंडळाकडून बोलले जात आहे.
आपण पाहत होतात व्हिजन न्यूज महाराष्ट्र. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशाच बातम्यांसाठी. आपणाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू.